मी संतोष देशमुख बोलतोय. मी संतोष देशमुख बोलतोय. अजून अविरतपणे माझा आत्मा हलतोय. का माझ्या देहाची अशी केलीसा चिरपाड? का माझ्या देहाची अशी केलीसा चिरपाड? शत्रूला तरी करतं का कोणी अशी मारधाड? संसाराच्या गाड्यात मस्त होतो जगत. अहो, संसाराच्या गाड्यात मस्त होतो जगत. तुमच्या मागे लागण्याची कुणास ठाऊक कशी लागली आगत. कष्टाने खात होतो चटणी भाकरीचा घास. कष्टाने खात होतो चटणी भाकरीचा घास. बोल बोल म्हणेपर्यंत त्याचा केला रास. सत्याला वाचा का बरं फुटली नाही लवकर? सत्याला वाचा का बरं फुटली नाही लवकर? तपास यंत्रणा फिरत राहिली फक्त वरवर. आकाच्या आशीर्वादाने गुन्हेगार होते मोकाट. आकाच्या आशीर्वादाने गुन्हेगार होते मोकाट. मला न्याय मिळायला एवढा का पडला होता दुकाट? असहाय्य वेदना कशा सोसल्यात माझं मलाच माहीत. असहाय्य वेदना कशा सोसल्यात माझं मलाच माहीत. किती दिवस बनणार नेत्यांच्या गळ्यातला ताईत? किती असावा तो सत्तेचा माज? अहो, किती असावा तो सत्तेचा माज? एवढ्या दिवसांनी उघडावे माझ्या मूर्तीचे राज. ते पण मायबाप जनतेने लावला म्हणून जोर. ते पण मायबाप जनतेने लावला म्हणून जोर. उजळ माथ्याने फिरत होते चोरावर मोर. खरं बोलणाऱ्याला असं का कोणी मारतं? अहो, खरं बोलणाऱ्याला असं का कोणी मारतं? माणसातली माणुसकी एवढी का गड्या हरतं? असं कोणाला येऊ नये भावा मरण. माझा मात्र निष्पाप बळी गेला विनाकारण. कितीही म्हणायची तुमची दहशत, अहो कितीही म्हणायची तुमची दहशत. कोण पिकवत होतं रान आणि कोण टाकत होतं खत? मृत्यूला पण वाटली त्या लाज. मृत्यूला पण वाटली त्या लाज. पुरवून पुरवून खावा हा सत्तेचा माज. सत्तेचा माझ्या मरणावर किती हा दबाव. सत्तेचा माझ्या मरणावर किती हा दबाव. बदलणार कधी या क्रूर माणसांचा स्वभाव? मी तर गेलोय माझ्या गावी. मी तर गेलोय माझ्या गावी. माझ्या मृत्यूच्या गुन्हेगारांना शिक्षा तेवढी द्यावी. माझ्या मृत्यूच्या गुन्हेगारांना शिक्षा तेवढी द्यावी. हे न्यायदेवते, घे एवढं माझं म्हणणं मनावर. हे न्यायदेवते, घे एवढं माझं म्हणणं मनावर. विसंबून राहू नको राजकारणांच्या जीवावर. माझ्या चिमुकल्यांना द्या मायेचा आधार. अहो, माझ्या चिमुकल्यांना द्या मायेचा आधार. तेवढी तरी राहू दे न्यायदेवते तुझी माझ्यावर मदार. तेवढी तरी राहू दे न्यायदेवते तुझी माझ्यावर मदार. मी संतोष देशमुख बोलतोय.